आजपासून गुरुवारची आरती, दर गुरुवारची आरती गायकवाडांच्याकडे, म्हणजे स्वामी आज खरोखर इथं आलेले आहेत याची प्रचिती गायकवाड बहिणीला आलेली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून मला कळलं की स्वामी आज बरोबर त्या कोपऱ्यामध्ये आहेत. त्यामुळं स्वामींची सेवा करण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी त्यांनी आता जे जे सगळं सांगितलंय त्याचा मस्त अर्थ तोच आहे की आपण सगळ्यांनी सेवेत राहायचे, नामस्मरणात राहायचे, आपलं मन शुद्ध करायचे, स्वच्छ करायचे, समोरच्यांचा विचार करायचा आहे आणि आपणही त्यांचं ऐकून घेण्याची वृत्ती आपली पण पाहिजे. त्यांनी आता खूप छान सांगितलं. खरोखर मंगळ मनाला मंगळ पाहिजे, शरीरापेक्षा मनाला. मन फार महत्त्वाचं आहे हो. तुम्ही शरीराने खूप आजारी आहात, पण मन तुमचं जर ताजंतवानं असेल तर काही होत नाही, आपण तिकडे दुर्लक्ष करतो. पण मनच तुमचं जर दुखावलं गेलं असेल तर शरीराला किती काही होते साथ देत. एक अनुभव तेव्हा सांगायचा उद्देश काय की दर गुरुवारी अशीच सेवा करा. आज 8 दिवसा, आजच्या पुढच्या गुरुवारी मी पुण्यात असेल. त्यामुळं आज तुमची माझी आजची म्हणजे विचारांची अदलाबदल आत्ताच होणार आहे आपली. आत्ताच सांगते, गुरुवारी पुढच्या मला तिथं आता फोटो वगैरे सगळं कळणार आहे मला, तिथं सगळं फोटो कळणार आहे.
ते आहेच ना.
तेव्हा सगळ्यांनी या, नामस्मरण करा. गायकवाडांच्या घरी यायचं नाही, गायकवाडांच्या घरी स्वामी आलेत म्हणून त्यांच्या घरी या. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. एक अनुभव असा आला की 4 दिवसासाठी माझ्या मिस्टरांना, मोहन काकांना 4 दिवसासाठी एक जणांनी पैसे दिले, म्हणजे आम्ही दिले त्यांना. एका महिन्यात परत करतो म्हणजे 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले, मोठी रक्कम होती. फक्त दादांच्या कानावर घातलं, असं असं आहे, ठीक आहे म्हणा. एक फक्त त्यांनी उपाय दिला, तो आता मी तुम्हाला उपाय सांगत नाही कारण उपाय सहसा सांगू नये कोणाला. उपाय 8च दिवस केला, 9व्या दिवशी जसेच्या तसे पैसे परत आले. 8 दिवसात जर 3 महिन्यांनी तो माणूस बघतच नव्हता, येतच नव्हता. हे कोणाकोणी खूप होती तुमची मोठी रक्कम असल्यामुळे थोडंसं आम्हाला पण काळजी वाटायची. आठवडे 9व्या दिवशी बरोबर काम झालं. म्हणजे दादांचे उपाय इतके परिणामकारक आहेत. दादा बोलतात म्हणजे दादा स्वतः सांगत नाही, विजय दामले काही करत नाही, त्यांच्या माध्यमातून स्वामी सगळं करतात, स्वामी पाहतात, स्वामी तुम्हाला उपाय ते सुचवतात. तेव्हा कुठलीही तुम्हाला अडचण असू दे, आपण आता सगळे सेवेकरी एकसारखे झालो, आपण दादांचे सेवेकरी, स्वामींचे सेवेकरी, कुठली तुम्हाला अडचण येऊ दे, तुमचं कुठलं संकट असू दे, तुम्ही आनंद जोशी काकांचा नंबर घ्यायचा, त्यांना सांगायचं मला दादांशी बोलायचं आहे, तुम्हाला ते बरोबर गाठ घालून देतात, फोन लावून देतात, तुम्ही त्यांच्याशी बोलायचं. दादा कधीही तुम्हाला कुठल्याही ह्याच्यात नाही म्हणणार नाही, किती त्यांची अडचण असू दे. आणि इतकं निस्पृह तो माणूस आहे, आपल्याला त्यांच्याबद्दल बोलायची सुद्धा आपली पात्रता नाही. एक रुपया सुद्धा कोणाकडून घेत नाहीत. माझ्या घरी आले वाटतंच ना आपल्याला काहीतरी द्यावं, शाल द्यावी, श्रीफळ द्यावं, एखादं पाकिट, सगळं घेतात पाकिट स्वामींच्या पुढे ठेवा म्हणतात. कधीच कुणाकडे एक पैसा घेत नाही. इतका निस्पृह माणूस मी कुठंच पाहिला नाही. देवापुढचं आलेलं सुद्धा सगळं वाटून टाका, सगळं वाटून टाका, काही देऊ नका. मग कोणी म्हणतं दादा काहीतरी एखादं घरी प्रसाद हातात द्या म्हणतात मला. इतकं निस्पृह माणूस. थोडा विचार करा, आत्मपरीक्षण करा, असं कुणीतरी असतं का? आता सध्या काय चाललंय बाहेर, बाजार आहे पैशाचा. मी सांगतो, भविष्य बघतो, किती पैसे देणार, इतके इतके पैसे ठेवा, मी तुम्हाला तुमचा प्रश्न सोडून देतो, असा बाजार चाललाय सध्या. पण दादांच्या बाबतीत तसं खरंच नाही. दर गुरुवारी 500-500 लोक जेवायला येतात. अन्नदान त्यांचं 500 लोकांचं असतं, 350 ते 500 लोक दर गुरुवारी बरं का. आपण फक्त काय स्वामी जयंतीला आणि ह्याला आपला परवा कार्यक्रम झाला प्रगट दिनाचा, का आपला वर्धापन दिनाचा, त्याला आपल्याकडे माणसं 300-400 होती. दर गुरुवारला आपले किती 5-25 असतात. पण ते आणि खूप देऊळ छोटंसं आहे, एक 20 माणसं बसतील एवढाच त्यांचा देव आहे गाभारा, रस्ताच आहे लगेच. या रस्त्यावर 300 ते 350 लोक जेवतात दर गुरुवारी. बुकिंग असं 6-6 महिने, त्या गुरुवारी माझा नंबर, त्याच्या पुढच्या गुरुवारी माझा नंबर. तेव्हा आपण होऊन केलं म्हणजे त्यांना काहीतरी प्रचिती येते, अनुभव येतो. तिथं तर काय भयानक अनुभव येतात अहो महाराज, खूप अनुभवतात ते. हे बघा, जेव्हा प्रचिती येते, अनुभव येतो, तेव्हाच माणसाला काहीतरी द्यावंच लागतं. मग मला इतकं इतकं देवाने दिले, आपण काहीतरी देवाला, त्यांना काय द्यायचं आपल्याला, त्यांना काय द्यायचे, त्यांनी काय द्यावं? आपण मागायचं काय आणि द्यायचं काय? मागायचं काहीच नाही आता, काही मागायचं नाहीये. सगळं तुम्हाला देव भरपूर, स्वामी भरपूर देणार आहे. आणि तुम्हाला काय पाहिजे ते त्यांना माहिती, तुमच्यापेक्षा त्यांना माहिती की ह्याला काय पाहिजे. नुसतं मनात आणा, स्वामींचं फक्त बोला. मी सारखं हे सांगते, स्वामींशी संवाद करा. संवाद केल्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही आपल्या आतल्या मनाचं, जेव्हा आपण आपल्या आत्म्याशी संवाद करतो तेव्हा आपले खरे प्रश्न सुटतात. तुम्ही तुमच्या मनाला विचारायचं, आज मला हे माझ्यावर संकट आले, काय करावं? दोन मन असतात आपल्याला, अंतर्मन आणि बाह्यमन. या दोन्ही मनापैकी अंतर्मनाला आपण विचारायचं, त्याचा सल्ला घ्यायचा, ऐकायचं सगळ्यांचं, पण शेवटी मन ते आपण त्यांचं ऐकायचं. तसं अंतर्मन म्हणजे स्वामी समजा, दादा महाराज समजा. आणि कुठलाही प्रश्न दादांकडे जा, विचारा. जेव्हा तुम्ही पुण्यात येता तेव्हा मी तर आहेच आहे, मला फोन करा, तुम्हाला मी तिथं मठामध्ये घेऊन जाईल, माझ्याकडे जबाबदारी, तुम्ही जेव्हा जेव्हा येता तेव्हा.
सर्वांनी पुन्हा एकदा सांगते, नामस्मरण करा, दर गुरुवारी आरतीला या, सेवेत राहावा आणि सेवेकरी, चांगले सेवेकरी बना, आदर्श सेवेकरी बना आणि आपलं पंढरपूर शाखेचं आरती मंडळ हे सगळ्यात नंबर 1 वर असलंच पाहिजे. तुमच्यावर जबाबदारी टाकते, ह्यांच्यावर जबाबदारी टाकते आणि मी पूर्ण करायचं.
तिच्या क्लासला घातलं फी भरून, तर तिथल्या बाई ह्यांचे भक्त होत्या. त्यांनी सुरुवात केली तारक मंत्रापासून. हा त्यांच्या बरोबरीने म्हणत होता. आणि मग त्या म्हणल्या तुला कसं येतं? मला येतं म्हणलं, माझी आई म्हणती, माझे बाबा म्हणते, मला येतं. आणि तुम्हाला त्यांनी सगळं म्हणून दाखवलं, सगळं म्हणून दाखवलं, पूर्ण तारक मंत्र म्हणून. आणि वैष्णवी देवी तुम्हाला माहिती आहे का म्हणे, दारात उदबत्ती लावा उंबऱ्यावर, ती आत येते. हो, त्या बाईलाच त्यांनी सांगितलं तुम्ही वैष्णव देवीचं पण करा म्हणे, मला शिकवा, मी सांगतो तुम्हाला.
स्वामी समर्था, स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. हे नाथ हृदयाशी आलो मी चरणासी, हे नाथ हृदयाशी आलो मी चरणासी, व्याकुळला जीवने समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. ध्यास आम्हा लागला समर्था, समर्था, समर्था. ध्यास आम्हा लागला समर्था, संकटात भक्त आज आता, उघड उघड लोचने दयाळा, दुःख वार काळ जात झाला. ये ना गुरुराया द्यावी तव छाया, ये ना गुरुराया द्यावी तव छाया, व्याकुळला जीवने समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. मठातून आज सोहळा, भक्ती सूर आज जागला, मठातून आज सोहळा, भक्ती सूर आज जागला. प्रेम पद प सारे म प म, प्रेम पद प सारे म प म ध प ग रे नि सा रे म सा रे म प ध प ध प. मठातुनी आज सोहळा, भक्ती सूर आज जागला. उघड उघड लोचने दयाळा, दुःख पार काळ जात झाला. न्या हो मुक्तीला द्या शांती चित्ताला, न्या हो मुक्तीला द्या शांती चित्ताला, व्याकुळला जीव रे समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. काळजातली एक तारी, स्वामी राजनाम हे पुकारी. काळजातली एक तारी, स्वामी राजनाम हे पुकारी. दीप आज लागले सभोवती, देह विरोयाच दे पदाची. काही निष्ठुरता अपराधा घ्या पोटा, काही निष्ठुरता अपराधा घ्या पोटा, व्याकुळला जीव रे समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी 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 समर्था.